City News, वसा जनसेवेचा.
मोबाईल, इंटरनेट आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या आहारी गेलेल्या तरुणाईसाठी संस्कृतीची जाग आणणारा भव्य कार्यक्रम म्हणजेच नवदुर्गा लेझीम महोत्सव मंडळाने आयोजित केलेली लेझीम प्रात्यक्षिक स्पर्धा. हरवलेल्या पारंपरिक खेळांना पुन्हा जिवंत करण्याचा हा उपक्रम शहराच्या मैदानावर रंगला आणि नागरिक, तरुणाई व महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभागाने त्यास प्रतिसाद दिला. ढोल ताशांचा गजर, तालबद्ध हालचाली आणि झंकारलेली लेझीम ही दृश्ये प्रेक्षकांच्या मनावर दीर्घकाळ ठसलेली राहतील. या भव्य स्पर्धेत अकरा लेझीम पथकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये शहरातील गोपाळकृष्ण नगर येथील महिला लेझीम पथक, चांडक विद्यालयाच्या विद्यार्थिनींचे लेझीम पथक, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ मंगलगेट, महाराणा प्रताप क्रीडा मंडळ गाडेगाव मोहल्ला, माता महाकाली नगर मित्रमंडळ, यशवंतनगर मित्रमंडळ, सावजी फैल, समर्थ रघुवीर तालीम संघ कुमलखेल, हनुमान चौक मित्रमंडळ, शिवशक्ती लेझीम पथक, छत्रपती शिवाजीनगर लेझीम मंडळ सहभागी झाले होते. तर आयोजक असणाऱ्या नवदुर्गा लेझीम मंडळाने स्पर्धेत पारदर्शकता असावी यासाठी स्वतः स्पर्धेत भाग न घेता, कुठलेही बक्षीस न घेता आपल्या उत्कृष्ट लेझीमच्या खेळाचे सादरीकरण करून उपस्थितांचा उत्साह द्विगुणित केला. महिला आणि विद्यार्थिनींनी सादर केलेली लेझीम प्रात्यक्षिके खरंच प्रशंसनीय होते. आजच्या स्पर्धेच्या युगात महिलाही पुरुषांच्या बरोबरीने सर्व क्षेत्रात पुढे असू शकतात याची प्रचिती यावेळेस या दोन्ही लेझीम पथकांनी करून दिली. तसेच चालू असलेल्या नवरात्राच्या देवीच्या जागरात महिलांना सादरीकरणाची संधी देऊन मंडळाने नवरात्र उत्सवात स्त्रीशक्तीचा एक प्रकारे सन्मानच केला. प्रत्येक पथकात पन्नास ते साठ खेळाडूंचा समावेश होता. सावजी फैलाचा यशवंत लेझीम पथकाने अप्रतिम तालबद्ध सादरीकरण करत प्रथम क्रमांक पटकावला. एकतीस हजारांचे पारितोषिक जिंकले. माता महाकाली नगर लेझीम मंडळाने दमदार सादरीकरण करून द्वितीय क्रमांक पटकावला व एकवीस हजारांचे बक्षीस मिळवले. तर महाराणा क्रीडा मंडळ गाडेगाव मोहल्ला यांनी तृतीय क्रमांक पटकावला व अकरा हजारांचे पारितोषिक मिळवले. विजेत्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला. कार्यक्रमातील स्पर्धकांचे उत्कृष्ट सादरीकरण पाहून मैदानात उपस्थित नागरिकांचा उत्साह आकाशाला भिडला. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.